क्रांतिकारी शेतकरी संस्थापक माननीय रविकांत आणि शेतकरी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष कालिदास दादा आपेट यांची इथं संयुक्त पत्रकार परिषद होत आहे. निमित्त असं आहे, गेल्या विधानसभा निवडणुकीत या सरकारनं दिलेलं आश्वासन अद्याप पूर्ण केलं नाही, म्हणून शेतकरी कर्जबाजारी झाल्यामुळे आत्महत्या वाढलेल्या आहेत. बीड जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या समस्या असून या सरकारची डोळेझाक कायमच चालू आहे. मग या आंदोलनाची भूमिका, राज्यव्यापी आंदोलन कसं करायचं याची आज ठिणगी आपल्या अंबाजोगाई तालुक्यातील देवळीमध्ये मशाल पेटवून आज केली जाणार आहे. रविकांत भाऊचा दौरा गेल्या आठ दिवसापासून चालू आहे पूर्ण महाराष्ट्रभर. काल परभणीत होते, आज बीड जिल्ह्यामध्ये आहेत. संध्याकाळी मोठा मेळावा आयोजित केला आहे. आज इथं शेतकरी संघटनाचे, विविध शेतकरी संघटनाचे लोक देवळ्यामध्ये जमत आहेत राज्यातले. या ठिकाणी आज संध्याकाळी राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा होणार आहे. तत्पूर्वी या ज्या मागण्या आपल्या पत्रकासमोर दिलेल्या आहेत याच्यामध्ये दोन हजार वीस सालापासून इथल्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळाला नाही. इथल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना अद्याप आज फक्त वीस कोटी रुपये आलेत अशी बातमी आहे. अजितदादांची उद्या बैठक आहे. माननीय पालकमंत्र्यांनी व इथल्या सरकारने, इथल्या जिल्ह्यातल्या मागच्या पालकमंत्र्यांनी इथल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाकडे डोळेझाक केल्यामुळं दोन हजार चारशे बत्तीस आणि तिथून पुढे बहात्तर शेतकऱ्यांनी म्हणजे सरासरी तीन हजार शेतकरी हे आत्महत्या केल्या, तर हे सगळे कुटुंब वाऱ्यावर आहेत. यासाठी आजचा हा मेळावा होत आहे. माननीय सरकारला विनंती आहे की या आंदोलनाच्या माध्यमातून या पत्रकार परिषदेकडे दखल घेऊन माननीय रविकांत भाऊ आता प्रस्ताव निवेदन करणारच आहेत, तत्पूर्वी दादा बोलतील.
या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये आज सगळेच पक्ष जवळपास सत्तेत गेलेले आहेत. एक एक सगळेच राजकीय पक्ष आता सत्तेत आहेत आणि या सगळ्या राजकीय पक्षांनी शिवसेना शिंदे गट असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल आणि तुमच्या देवेंद्रजींची भारतीय जनता पार्टी असेल, या सर्वांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना सरसगट संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी निवडणूक लढवली आणि दोनशे सदोतीस जागावर त्यांनी विजय मिळविला. दुर्दैवानं लगेच येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी यापासून घुमजाव केलेलं आहे. जर तुम्ही शेतकऱ्यांचे कर्जमाफीसाठी जर का सगळे राजकीय पक्ष एक होणार असतील आणि याच्यामध्ये विरोधी पक्षात राहिलेल्या लोकांचं पण एकमत आहे की त्यांचीही काही भूमिका शेतकऱ्यांना तातडीनं कर्जमुक्ती करावी अशा पद्धतीची भूमिका विरोधी पक्षांनी मांडलेली नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर सगळे राजकीय पक्ष शेतकऱ्यांच्या कर्जमाफी न देण्यासाठी एक होत असतील तर आम्हीही सगळे शेतकरी संघटनेचे जुने नवे सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र येऊन सरकारला कर्जमाफी देण्यासाठी भाग पाडू. अशा पद्धतीची भूमिका मला वाटतं की सर्व शेतकरी संघटनांनी आज घेणं गरजेचं आहे. आणि थोडे कानामात्र्याच्या ज्या काही मतभेद असतील ते सगळे मतभेद सोडून शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी मोठं आंदोलन उभा करण्याची गरज पडली तर ते आता तयारीला लागावं लागेल. आणि आज रविकांत तुपकर हे आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले, त्यांचं मी मराठवाड्यामध्ये या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि त्यांना या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या आंदोलनासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरकोस दरमुक्काम.
तर काय सांगाल आपण आणि जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांशी संवाद साधत आहात, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे या अनुषंगाने आपण एक मेळावा देखील आयोजित करण्यात आलेला आहे. कसं त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे, काय भूमिका?
गेल्या तीन चार दिवसापासून मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. नाशिक जिल्ह्याचा दौरा केला, परभणी जिल्ह्याचा काल दौरा केला. काल परभणीमध्ये म्हणजे गंगाखेडमध्ये भर पावसामध्ये शेतकऱ्यांची प्रचंड मोठी सभा रात्री उशिरापर्यंत चालली आणि ती सभा करून मी रात्री उशिरा अंबाजोगाईमध्ये आलो आणि आज अंबाजोगाई तालुक्यामध्ये देवळा गावामध्ये एक शेतकऱ्यांची एल्गार सभा या ठिकाणी होणार आहे. या सभेमध्ये या अच्युतराव या सभेमध्ये आज राज्यव्यापी आंदोलनाचा निर्धार त्या ठिकाणी ठरणार आहे आणि खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. आज या पत्रकार परिषदेला प्रामुख्यानं आमचे ज्येष्ठ सहकारी आणि शेतकरी संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष आदरणीय कालिदासजी आपेट, आमचे जिवलग मित्र आणि शेतकरी प्रश्नांचे अभ्यासक, शेतकरी चळवळीचे अनेक शिबिरांमधले आमचे गुरुजी माननीय अच्युतरावजी गंगणे, माझे सहकारी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष कुलदीपजी करपे, माझे सहकारी गजाननजी नाईकवाडे हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. या दौऱ्याच्या मागचा हेतू असा आहे की आज महाराष्ट्रातला शेतकरी एकटा पडलेला आहे. या शेतकऱ्यांना आधार देण्याची प्रचंड गरज आहे आणि राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय अशी भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये तयार झालेली आहे. एका बाजूला शेतमालाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला कर्जमुक्तीचं दिलेलं आश्वासन सरकार पाळायला तयार नाही. सगळ्या गर्तेमध्ये शेतकरी सापडलेला आहे, चहूबाजूनं शेतकऱ्याला घेरल्या गेलेला अशी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांना आधार देणं, त्यांना लढण्यासाठी प्रवृत्त करणं, त्यांना हिंमत देणं, त्यांना आत्महत्येपासून आत्महत्येकडे जाणारी त्यांची पावलं रोखणं ही खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या चळवळीतल्या सगळ्याच कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. म्हणून ज्याचा उल्लेख आपेट साहेबांनी केला की शेतकरी संघटनांनी सगळे मतभेद विसरून, काने मात्रे काय इकडे तिरपतार्प झाला असेल ते सगळं विसरून एका ठिकाणी आलं पाहिजे, अशी भूमिका त्यांनी जी मांडली ती भूमिका आमची पण आहे. कारण सगळे राजकीय पक्ष जर विचारधारा सोडून दोन टोकाच्या असलेल्या विचारधारा बाजूला ठेवून जर सत्तेसाठी एकत्र येत असतील तर किमान शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आणि शेतमालाच्या भावासाठी त्याचा डिफरन्स मिळण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी मतभेद बाजूला ठेवून सगळ्या शेतकरी संघटनांनी एकत्र आलं तर बिघडलं कुठं, ही भावना आमच्यासारख्यांच्या मनामध्ये आहे. पण दुर्दैवाने चळवळीमध्ये पण प्रस्थापित आणि विस्थापित असे आहेत. चळवळीतले प्रस्थापित नेते अनेक तरुण मंडळीला किंवा स्पष्ट बोलणाऱ्या, खरं बोलणाऱ्या मंडळीला पुढे येऊ देत नाही. त्यातल्या त्यात अनेक नेत्यांची सरकारसोबत अजून ॲडजस्टमेंट आहे, त्यामुळं सरकारला जे सोयीचं पडतं तशा पद्धतीनं भूमिका मांडणं असे पण भूमिका काही लोक घेत आहेत. त्यामुळं विश्वास ठेवायचा कोणावर हाही प्रश्न आहे, पण ठीक आहे, कॉमन मिनिमम प्रोग्रामवर सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. दुसऱ्या बाजूला आम्ही कर्जमुक्ती मागतोय म्हणजे आम्ही भीक मागत नाही. कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे. हे सरकारचं पाप आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतमालाला भाव मिळाला नाही, आमचा उद्योग तोट्यात गेला, त्यामुळे आमचं कर्ज वाढत गेलेलं आहे. आम्ही कर्जमुक्ती नाही, कर्जमाफी नाही, आम्ही लूट वापसी म्हणतो आहे. तुम्ही जी आमची लूट केली आतापर्यंत ती लूट वापसी द्या, ती परत करा, अशा पद्धतीची आमची भूमिका त्या ठिकाणी आहे. दुसऱ्या बाजूला सोयाबीन आणि कापसावाला शेतकरी स-, पूर्ण संपलेला आहे. मी थोडा सोयाबीन कापसाचा अभ्यास करतो. सोयाबीनचं पर क्विंटल प्रोडक्शन कॉस्ट हे सात ते साडेसात हजार रुपये आहे आणि बाजारात मिळणारा भाव चार हजार रुपये आहे. कापसाचं एका क्विंटलचं प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे उत्पादन खर्च हा साधारणपणे साडेआठ हजार रुपये आहे आणि बाजारात मिळणारा भाव हा साडेसहा सात हजार रुपये आहे. त्यामुळे सोयाबीन कापसाला सुद्धा तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव फरक दिला पाहिजे मागच्या विकलेल्या, ही आमची मागणी आहे. ऊसाची एक रकमी एफ आर पी द्यायला कारखानदार तयार नाही. नवे नवे अनेक ठिकाणी ऊसावाल्यांचे पेमेंटसुद्धा केलेले नाही शेतकऱ्यांची, काही कारखान्यांनी तीन तीन चार चार महिने झाले. त्यामुळं त्या कारखान्यावर सरकारने काय कारवाई केली? उलट शेतकऱ्यांचे पेमेंट थांबवणाऱ्या कारखान्यांना सरकार थक हमी देतं आणि त्यांना नव्याने कर्ज उपलब्ध करून देतं. पक्षात तो माणूस आला कारखान्याचा चेअरमन की, म्हणजे हे सरकार कारखानदारांच्या बाजूने आहे, हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, एकदा सरकारने स्पष्ट केलं पाहिजे.
काल मुख्यमंत्री साहेब त्या वानखेडे स्टेडियमवर असं म्हणाले की तुम्ही अजून काही नवीन उभारा, मी तुम्हाला लगेच पैसे उपलब्ध करून देतो. काल रोहित शर्मांचं रोहित शर्माच ना रोहित रोहित शर्मांचं नाव त्या स्टँडला दिलं, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही, चांगले खेळाडू आहेत, त्यांचा सन्मान झालाच पाहिजे. पण क्रिकेटसाठी जर तुमच्याकडं उपलब्ध करून द्यायला पैसे आहेत तर मग शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आम्हाला का म्हणत नाही आम्ही तुम्हाला पैसे उपलब्ध करून देतो का कर्जमाफी करून देतो? ही भूमिका का नाही? सगळ्या गोष्टींसाठी पैसे आहेत. शक्तीपीठ महामार्गाला पैसे आहेत, समृद्धी महामार्गाला पैसे आहेत, वानखेडे स्टेडियमसारखं अजून नवं स्टेडियम उभारायला पैसे आहेत, अनेक गोष्टींवर पैसा, अनेक नवीन प्रोजेक्ट करायला तुमच्याकडे पैसे आहेत. तर शेतकऱ्याला द्यायला तुमच्या तिजोरीत पैसे का नसतात? काही झालं की दुष्काळ पडला, अडचणीत आहे, आर्थिक अडचणीत आहे. अरे मग तुम्ही आर्थिक अडचणीत जर आहात तर आमदारा खासदारांचे पगार थांबले का सहा महिन्यासाठी? मंत्र्यांच्या सुरक्षेवरचा खर्च थांबला का? मंत्र्यांच्या कॅबिन दुरुस्तीचा खर्च थांबला का? असं का म्हणत नाही की राज्य आर्थिक अडचणीत आहे, आम्ही पाच वर्ष आमदार खासदार मंत्री पगार घेणार नाही? अर्थात त्याने काही फारसा फरक पडेल असं म्हणजे खूप मोठी रक्कम होईल असं मला म्हणायचं नाही, पण नैतिकता आहे का या लोकांची? नैतिकतेच्या मुद्द्यावर यांनी ही भूमिका घेतली पाहिजे. परंतु त्यांची पगारवाढ, त्यांचे बिलं हे सगळं रेग्युलर, राज्य किती अडचणीत गेलं तरी, परंतु शेतकऱ्याला पैसे देताना हे नाकं मुरडतात. आम्ही यांना सोपं सोडणार नाही. आमच्या संयमाचा बांध तुटलेला पाहू नका. आम्ही जरी शेतकऱ्यांच्या संघटना जरी आमच्या वेगळ्या वेगळ्या असतील, आम्ही वेगळ्या भागात काम करत असू, वेगळ्या विचारधारेचे लोक असतील, तरी कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या सगळ्या पिकांचा शेतकरी एका झेंडाखाली आणण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. त्यामुळं कर्जमुक्ती मिळाली पाहिजे, सोयाबीन कापसाला भाव फरक मिळाला पाहिजे, उसाला एक रकमी एफ आर पी मिळाली पाहिजे, दुधाला सुद्धा अनुदान मिळालं पाहिजे. कांद्यावाला शेतकरी अडचणीत, मी नाशिक भागात गेलो होतो, सातशे आठशे रुपये प्रति क्विंटल कांद्याला दर आहे, किमान दोन हजार रुपये प्रति क्विंटल कांद्याला दर मिळाला पाहिजे किंवा अनुदान दिलं पाहिजे. आणि निर्यात बंदीसारख्या म्हणजे काय म्हणतात त्याला सुलतानी किंवा राक्षसी निर्णय अशा पद्धतीचे शेतकऱ्यांना मारणारे पुन्हा सरकारनं घेऊ नये कांद्याच्या निर्यात बंदीसारखा निर्णय, ही सुद्धा आमची मागणी आहे. जंगली जनावरांचा जो आम्हाला शेतीला त्रास होतो त्याला मजबूत असं कंपाऊंड करून द्या, हवे तर पंचवीस टक्के रक्कम आमच्याकडून घ्या, पण प्रचंड मोठं नुकसान आम्हा शेतकऱ्यांचं रोही, रानडुक्कर, हरणं यांच्यापासून होतं आणि त्यामुळं आम्ही सगळे शेतकरी त्रस्त आहोत. शेतमजुरांसाठी सुद्धा सरकारनं सुरक्षेची व्यवस्था केली पाहिजे. एखादा शेतमजूर जर का वारला तर त्याच्या मुलांचं शिक्षण आणि त्याच्या कुटुंबाच्या कुटुंबाला सुरक्षा देण्याची जबाबदारी, त्यांचा इन्शुरन्स काढण्याची जबाबदारी ही सरकारनं घेतली पाहिजे, ही सुद्धा आमची याच्या या निमित्तानं मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन या महाराष्ट्रामध्ये जून महिन्यामध्ये एक मोठं आंदोलन उभं करावं अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्या आंदोलनाची मशागत करण्यासाठी आम्ही गावागावात फिरतो आहे, जनजागृती करतोय, शेतकऱ्यांच्या सभा घेतो आहे. आणि हे आंदोलन आमचं असं ठरलं आहे की डिक्लेअर नाही करायचं, काय करायचं, डिक्लेअर केलं की हे लगेच अटक करतात, तुरुंगात टाकतात, केसेस घालतात.
आणि कार्यकर्त्यांना हरास करतात. तर आंदोलन डिक्लेअर करायचं नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या पद्धतीनं हे आंदोलन करायचं, अशा पद्धतीचा निर्णय आम्हा सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांचा झालेला आहे. आणि त्या दृष्टीनं आज बीड जिल्ह्याचा दौरा आहे. आज सभा पण आम्ही घेणार आहे, कार्यकर्त्यांशी बोलणार आहे. आम्ही वेगवेगळ्या चळवळीतले सगळे जुने नवे कार्यकर्ते बसून अजून काय वेगळा विचार करता येईल अशा दृष्टीनं सुद्धा विचारमंथन आम्ही आज दुपारी करणार आहे आणि त्याचा एक निर्णय परत आम्ही आज दुपारी या ठिकाणी येणार आहे, असा निर्णय आमचा ठरलेला आहे. मी सरकारला सांगू इच्छितो, जर का तुम्ही आम्हाला हलक्यात घ्यायचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांना गृहीत धरायचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातल्या एकाही मंत्र्याला रस्त्यावर फिरता येणार नाही, अशा पद्धतीची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आमची असेल. या मंत्र्यांच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, कारण तुटायची वेळ आलेली आहे आणि अजून आमचा पेशन्स तुटायची वेळ सरकारनं पाहू नये. नाही तर असं भूतो न भविष्यातील आंदोलन या महाराष्ट्रामध्ये होईल, या मंत्र्यांना घराच्या बाहेर सुद्धा त्यांच्या निघता येणार नाही. अशा पद्धतीनं संयम तुटू शकतो शेतकऱ्यांचा, एवढा खदखद असंतोष लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळं सरकारनं वेळीच सावध व्हावं आणि आमच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी, आम्ही जो भाव फरक मागतोय तो द्यावा आणि आत्महत्या होण्यापासून शेतकऱ्याला वाचवावं. तुमच्या जिल्ह्यामध्ये या अलीकडच्या तीन चार महिन्यामध्ये बहात्तर का पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, बहात्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ही खूप गंभीर बाब आहे. म्हणजे किती लोकांच्या आत्महत्या झाल्यावर मग सरकारला जाग येणार आहे. सरकारला जर आमच्या रक्ताचा नैवेद्यच पाहिजे असेल तो तो सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे. जसं क्रांतिदेवतेला रक्ताचा नैवेद्य लागतो तसं या सरकारला जर आमचे बळी गेल्यावर जाग येणार असेल, आम्हाला गोळ्या घालून यांना शांती मिळणार असेल तर आम्ही ते सुद्धा करायला तयार आहे. पण आता आम्ही थांबणार नाही. या निर्धारानं ही लढाई होईल. आरपारची लढाई सरकारसोबत शेतकऱ्यांची आता होईल. अभी नाही तो कभी नाही अशा पद्धतीची लढाई होईल. आणि ह्या लढाईला ही लढाई उत्स्फूर्त असेल, एका संघटनेपुरती किंवा एका पक्षापुरती किंवा एका नेत्यापुरती लढाई नसेल, ही महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची सामूहिक लढाई असेल, अशा पद्धतीची भूमिका आमची असणार.